देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं. त्यानंतर दिग्गजांकडून त्यांना आदरांजली वाहिली जाते. अशातच मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांच्या सुरक्षा कवचात सावलीसारखे उभे असणाऱ्या तत्कालीन एसपीजी कमांडो असीम अरुण यांनी सोशल मीडियावरून पोस्ट करत माजी पंतप्रधानांसोबतची खास आठवण सांगितली आहे. खरं तर असीम अरुण हे आता मोदी सरकारमध्ये राज्यमंत्री आहेत. तरी त्यांनी मनमोहन सिंग यांना आदरांजली वाहताना कार संदर्भातील काय आठवण सांगितली पहा. मी दोन हजार चार पासून जवळजवळ तीन वर्षे त्यांचा बॉडीगार्ड होतो. एसपीजीमध्ये पंतप्रधानांच्या सुरक्षेचं सर्वात आतलं वर्तुळ असतं, त्याला क्लोज प्रोटेक्शन टीम म्हणतात. त्या टीमचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळाली. S I G C P T ही अशी व्यक्ती आहे जी पंतप्रधानांपासून कधीही दूर राहू शकत नाही. जर एकच बॉडीगार्ड पंतप्रधानांसोबत राहू शकत असेल तर तो हाच व्यक्ती त्यांच्यासोबत असेल. अशा परिस्थितीत मनमोहन सिंगांसोबत सावलीसारखं राहणं ही माझी जबाबदारी होती. डॉक्टर साहेबांकडे त्यांची एक कार होती, Maruti eight hundred, G P M हाऊसमध्ये चमकणाऱ्या काळ्या बी एम डब्ल्यूच्या मागे उभी असायची. मनमोहन सिंगजी मला सारखं म्हणायचे, असीम, मला या गाडीतून प्रवास करायला आवडत नाही, माझी कार तर ही Maruti eight hundred आहे. मग मी त्यांना समजावून सांगायचो, सर, ही कार तुमचं ऐश्वर किंवा लक्झरीसाठी नाही तर सुरक्षेसाठी आहे. त्या गाडीतील सुरक्षेच्या फीचर्समुळे एस पी जीने ही कार घेतली आहे. पण जेव्हा केव्हा मारुती कार समोरून गाडीचा ताफा जायचा तेव्हा ते आपल्या गाडीकडे अगदी मनापासून पाहत राहायचे आणि म्हणायचे, मी एक मध्यमवर्गीय माणूस आहे आणि सामान्य माणसाची काळजी करणं हे माझं काम आहे. करोडोंची कार पंतप्रधानांसाठी आहे, माझी आपली कार ही मारुतीच आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.